भ्रष्टाचाराचे भूत गाडूया, जनता दल नेत्या स्वाती कोरी यांचं आवाहन. स्वच्छ चारित्र्य असलेला उमेदवार निवडण्याचा दिला सल्ला. बहिरेवाडी इथं महाविकास आघाडीचे उमेदवार समरजित राजे घाटगे यांची प्रचारसभा. भ्रष्टाचारानं बरबटलेले हसन मुश्रीफ आणि स्वच्छ चारित्र्याचे समरजित राजे घाटगे यांच्यातील तुलना मतदारांनी करावी असं आवाहन जनता दल नेत्या स्वाती कोरी यांनी केलं. बहिरेवाडी इथं महाविकास आघाडीचे उमेदवार समरजित राजे घाटगे यांच्या प्रचारसभेत त्या बोलत होत्या. यावेळी बहिरेवाडी आणि भादवण परिसरातील शंभरहून अधिक कार्यकर्त्यांनी घाटगे यांना पाठिंबा दिला. स्वाती कोरी यांनी मुश्रीफ यांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवर थेट टीका करत सत्तेचा गैरवापर करून जनतेला फसवणाऱ्या पालकमंत्र्यांचा पराभव करण्याची वेळ आली आहे असं आवाहन केलं. त्यांचा दावा आहे की दीड कोटी रुपये मंजूर असलेल्या जोमकाई देवी मंदिर सुशोभीकरणाच्या कामात केवळ सत्तर लाखांचंच काम केलं असून उर्वरित ऐंशी लाख रुपये मुश्रीफ यांच्या ठेकेदारांना लाटलेत. स्वाती कोरी म्हणाल्या, पंचवीस वर्षांपासून मुश्रीफ यांनी जनतेला धमक्या, हुकुमशाही आणि दिशाभूल करण्याचं दुष्टचक्र चालवलंय. या भ्रष्टाचाराचं भूत गाडून समरजित राजे घाटगे यांना विजयी करूया. समरजित सिंह घाटगे यांनीही भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून मुश्रीफ यांच्यावर टीका करत पालकमंत्र्यांच्या लाडक्या ठेकेदारांनी पवित्र मंदिराच्या कामातही खाऊगिरी केली आहे असं मत व्यक्त केलं. सभेत शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, रणजित पाटील आणि इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते.